शिर्डी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये महायुतीचे उमेदवार रवींद्र पांडुरंग गोंदकर उर्फ तात्या यांचा प्रचार उत्साहात आणि जोमात सुरू आहे. गोंदकर यांनी प्रभागामधील सर्व वसाहतींमध्ये घरोघरी जाऊन नागरिकांची भेट घेतली. प्रत्येक घरामधील लोकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी, स्थानिक समस्या आणि दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या मागण्या त्यांनी शांतपणे ऐकून घेतल्या. या प्रचार दौऱ्यामध्ये महायुतीच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार जयश्री विष्णू थोरात याही देखील हजर होत्या. त्यांनी देखील मतदारांशी प्रत्यक्ष भेट घेत प्रभागातील समस्यांचा आढावा घेतला. नागरिकांनी मांडलेल्या अडचणी लवकरात लवकर सोडवू अशी हमी देत त्यांनी विकास कामांना गती देण्याचं आश्वासन दिलं. प्रचारामधील एक विशेष बाब म्हणजे रवी तात्या गोंदकर हे संपूर्ण प्रचार बिना चप्पल करत आहेत. प्रखर उन्हाचा तडाखा असतानाही ते पायी फिरत प्रत्येक घरामध्ये जाऊन नागरिकांना भेटत आहेत. त्यांचा हा त्याग, मेहनत आणि साधेपणा मतदारांच्या चर्चेचा विषय ठरला असून नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रचारादरम्यान महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उमेदवारांना पाठिंबा देत असल्याचं चित्र दिवसभर दिसून आलं. प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये निवडणुकीचा माहोल आणखी रंगतदार होत असल्याची चर्चा सर्वत्र आहे.
परिस्थिती प्रभागामध्ये आहे आणि घर टू घर आम्ही कॅम्पेनिंग करत आहोत. आज नगराध्यक्ष मॅडम देखील आमच्या प्रभागात आल्या, त्यानिमित्तानं परत एकदा दुसरी प्रचार फेरी आम्ही या निमित्तानं करत आहोत. खऱ्या अर्थानं शिर्डीतली गर्दी दिवसेंदिवस मंदावत आहेत आणि मंदावत असताना शिर्डीच्या भविष्याचा विचार करता रोजगाराचा प्रश्न निर्माण होणारच आहे. त्यासाठी नव्यानं नामदार साहेबांच्या माध्यमातून शिर्डी परिसरात सावळीविहीर या ठिकाणी साडेसातशे एकरामध्ये एम I D सीचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आत्ताच नव्यानं क्रिकेट मैदानाचं उद्घाटन झालेलं आहे, त्याच्यानंतर थीम पार्कचं देखील उद्घाटन झालेलं आहे. त्या निमित्तानं शिर्डी शहरात भरपूर अशा प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहेत. आत्ताच राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या अध्यक्षतेखाली I T I college सुरू करण्यात आलेलं आहे का जे औद्योगिक क्षेत्राला जो रोजगार लागणार आहे, जो कर्मचारी लागणार आहे तो सुशिक्षित असावा, यासाठी इंडस्ट्रियल एरियाला जो एम्प्लॉई लागणार आहे तो त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि त्याला याच ठिकाणी रोजगार निर्मिती होणार आहे. अतिशय प्रगतशील शिर्डी करण्यासाठी तरुणाला रोजगार मिळणं हा महत्त्वाचा भाग आहे. भविष्यात आता ह्या गोष्टीचा बारकाव्याने अभ्यास करावा लागेल आणि कशा पद्धतीच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध शिर्डीकरांसाठी होतील यावर बारकाईने स्टडी करून त्याच्यावर निर्णय करावा लागेल.
अं, तात्यां तात्यांनी जे जे कामं सांगितले ते आम्ही सर्व मिळून करणारच आहे. नामदार साहेबांच्या नामदार साहेबांनी सुजयदादांच्या मार्गदर्शन करणार आहे. आणि काही काही ठिकाणी पाय आता पाणी साचण्याचं प्रमाण आहे, ते पाणी साचण्याचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करू. अं, नामदार साहेबांनी जवळजवळ पूर्णच केले आहे, पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे राहिलेल्या आहेत, समजा रस्ते असतील, कुठे अं, पाण्याचं नळाचं असेल, कुठे ड्रेनेज लाईट्स असतील, कुठं स्ट्रीट लाईट असतील, हे असे छोटे छोटे गोष्टी ते पूर्ण प्रयत्न करू. त्यांना एवढंच आवाहन करते की आमचे उमेदवार ज्या अकरा प्र अकरा प्रभागामध्ये आहे ते आम्ही सगळं सर्वजण मिळून काम करणार आहे.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.